की पूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी ग्रामस्थांसाठी, प्रकल्पग्रस्तांसाठी काहीही केलं नाही आणि प्रकल्पग्रस्तांचा वापर फक्त आणि फक्त मतदानाची पेटी म्हणून त्यांनी केलेला आहे आणि म्हणून हा विषय बाजूला राहिलेला होता. मी प्रकल्पग्रस्त नाही,
प्रकल्पग्रस्तांचं घर नियमित होण्याचा मार्ग मोकळा झाला असून याबाबत नुकतीच बैठक पार पडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकारात्मक निर्णय घेतला. विशेष म्हणजे हा निर्णय घेताना वारसदारबाबत स्पष्टता असल्याने ती प्रक्रिया सहज पार पाडता येणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत विजय नाहाटा यांनी दिली. मात्र हे श्रेय लोकप्रतिनिधी घेत आहेत याबाबत विचारणा केल्यावर प्रकल्पग्रस्तांचा वापर मतपेटी म्हणून आतापर्यंत केला आहे. दहा वर्ष सत्तेत आहात पण ही समस्या सोडवली नाही, अशी स्पष्ट भाषेत शिवसेना उपनेते विजय नाहाटा यांनी लोकप्रतिनिधींना सुनावले आहे.
मी काहीही केलं नाही. मी अतिशय स्पष्ट सांगतो, त्यांना तुम्ही प्रश्न विचारला तर त्यांना यांतली एकही गोष्ट माहीत नाही. जे फोटो त्यांनी टाकले ते बाबा आदमच्या जमान्यातले, दोन चार पाच वर्षापूर्वीचे, तेव्हा साहेब नगरविकास मंत्री होते. मुख्यमंत्र्यांची खुर्ची नाहीये त्या फोटो, लक्षात ठेवा तुम्ही. आणि दुसऱ्या कामासाठी तुम्ही जायचं आणि तुम्ही हे क्रेडिट घ्यायचं ते आम्हाला मान्य नाही. तुम्ही दहा वर्षात काही करू शकला नाही ते लपवण्यासाठी शिवसेनेचं क्रेडिट आम्ही त्यांना नाही घेऊ देणार. राजकीय माझा तो स्पष्ट आरोप आहे, आक्षेप आहे की पूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी ग्रामस्थांसाठी, प्रकल्पग्रस्तांसाठी काहीही केलं नाही. हा विषय कधी त्यांनी हाताळला नाही. पहिल्यांदा बावीसला हा जी आर निघाला, इतका चांगला जी आर, आणि त्या लोकांनी दुर्लक्ष केलं आणि प्रकल्पग्रस्तांचा वापर फक्त आणि फक्त मतदानाची पेटी म्हणून त्यांनी केलेला आहे आणि म्हणून हा विषय बाजूला राहिलेला होता. मी प्रकल्पग्रस्त नाही, पण सगळे आमची मंडळी जे सहकारी आहेत ते प्रकल्पग्रस्त आहेत, त्यांचा माझ्यावर विश्वास आहे, माझा सीएम साहेबांवर विश्वास आहे, माझा मस्केंवर विश्वास आहे, म्हणून आम्ही याच्या पाठीशी आहोत.
वीस वर्षापेक्षा अधिक कालावधीपासून प्रकल्पग्रस्तांच्या घरांचा प्रश्न प्रलंबित आहे. मात्र ही घरे नियमित होणार असून सदर निर्णय तसेच ही प्रक्रिया कशी पार पडेल याबाबत देखील विजय नाहाटा यांनी विस्तृत माहिती दिली.
सिडकोने भूसंपादन केलेल्या चौऱ्याण्णव पंच्याण्णव गावामधल्या लोकांना न्याय देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशावरून नगर विकास विभागामध्ये बैठक झाली आणि आमच्या ज्या प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या आहेत त्या त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत.
त्याच्यामध्ये घरं आहे तिथे रेग्युलराईज करणं, एकापेक्षा जास्त घरं असेल तर सगळी घरं रेग्युलराईज करणं, जेवढी जागा वापरामध्ये ती सगळी रेग्युलराईज करणं, त्याच्यामध्ये जो T D R T F S I मिळणार आहे तो टी डी आरच्या स्वरूपामध्ये देणं, या सगळ्या मागण्या आम्ही त्यांच्याकडून प्रिन्सिपली मान्य करून घेतलेल्या आहेत. आणि वाजवी दरामध्ये म्हणजे आरपीच्या म्हणजे रिझर्व्ह प्राईसच्या पंधरा आणि पंचवीस टक्क्यामध्ये ते करणं, क्लस्टर हा त्या लोकांना ऑप्शनल ठेवलं, ते देखील आम्ही त्याच्यामध्ये मान्य करून घेतलेलं आहे. आणि असे अनेक फायदे म्हणजे ज्या ज्या मागण्या होत्या प्रकल्पग्रस्तांच्या त्या सगळ्या मागण्या याच्यामध्ये प्रिन्सिपली मान्य केल्या. त्याच्यावर माननीय मुख्यमंत्र्यांचं अप्रुव्हल झाल्यानंतर शासन निर्णय आम्हाला असा अपेक्षित आहे की आठवड्याभरात.